नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. आज मी घेऊन आले एकदम हेल्दी, एनर्जीने भरलेली आणि चवीला अफलातून अशी मखाना ड्रायफ्रुट्स लाडू रेसिपी. ना पाक ना जास्त गोडपणा, तरीही हे लाडू इतके स्वादिष्ट की एकदा खाल्ले की थांबवताच येणार नाही. ड्रायफ्रुट्सचा कुरकुरीतपणा, मखाण्याचं पौष्टिकता आणि गुळाचा नैसर्गिक गोडपणा सगळं काही आहे या परफेक्ट बॅलन्समध्ये. तर चला आजची हे हेल्दी आणि टेस्टी स्वीट रेसिपी सुरू करूया. त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. मी इथे पाव किलो मखाना घेतले आहेत, शंभर ग्राम अक्रोड, शंभर ग्राम काळे मनुके, पन्नास ग्राम पिवळे मनुके, दोनशे ग्राम ओले खजूर, यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत, दोन मोठे चमचे काजू, शंभर ग्राम खारीक, शंभर ग्राम बदाम, शंभर ग्राम भोपळ्याच्या बिया, शंभर ग्राम कलिंगडाच्या बिया, शंभर ग्राम सूर्यफुलाच्या बिया, पन्नास ग्रॅम तीळ, पन्नास ग्रॅम अळशी, शंभर ग्रॅम ओट्स, शंभर ग्रॅम तूप लागणार आहे. मी इथे अर्धा वाटी तूप घेतली आहे आणि सहाशे ग्राम गूळ लागणार आहे. जर गूळ जास्त लागला तर आपण नंतर ॲड करूया. सर्वात आधी गॅसच्या मंद आचेवरती एक कढई ठेवून त्यामध्ये मखाने भाजून घ्यायचे आहेत. हे मखाने मंद आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर ते करपण्याची शक्यता असते. आता पाच मिनिटांनंतर भाजून झाल्यावरती आपण चेक करायचं की मखाना भाजला आहे की नाही. त्यामधला एक मखाना हातात घ्यायचा आणि तो तोडायचा. तो सहज तुटला म्हणजे तो भाजला आहे. हा भाजला नाही आहे अजून, त्यामुळे अजून पाच मिनिटं आपण भाजूया. आता पाच मिनिटांनंतर आपण चेक करूया की मखाना भाजला आहे की नाही. हा बघा किती क्रंची भाजला गेला आहे आणि व्यवस्थित तुटला, त्यामुळे हा मखाना भाजला आहे. आपण तो एका परातीमध्ये काढूया. आता आपण शंभर ग्राम ओट्स भाजून घेऊया. हे दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहे, ते लगेच भाजले जातात. आता हे भाजून झाले आहे, आपण परातीमध्ये काढूया. आता आपण शंभर ग्राम बदाम भाजून घेऊया. हे बदाम मी पाण्यातून धुवून काढले आहे आणि पुसले आहे, त्यामुळे यामध्ये थोडा ओलसरपणा आहे. तो ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा तूप घालूया आणि चांगले रोस्ट करूया. आता हे बदाम चांगले भाजून झाले आहे, आपण त्याला प्लेटमध्ये काढूया. आता आपण शंभर ग्राम अक्रोड भाजून घेऊया. हे अक्रोड मी पाण्यातून धुवून काढले आहे, त्यानंतर पुसले आहे. यामधला ओलसरपणा जाईपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. आता हे चांगले भाजले आहे, आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण शंभर ग्राम भोपळ्याच्या बिया भाजूया. भाजून झाल्यावर ह्या बिया थोड्याशा फुलतात आणि त्या ब्राऊन रंगाच्या होतात. असे झाले की आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण अळशी भाजून घेऊया.
भाजून झाल्यावर अळशी थोडीशी फुगली आहे, तिला आपण आता प्लेटमध्ये काढूया. आता आपण कलिंगडाच्या बिया भाजून घेऊया. कलिंगडाच्या बिया भाजून झाल्यावरती त्या थोड्याशा फुगतात आणि ब्राऊन रंगाच्या दिसायला लागतात. आता या बिया भाजून झाल्या आहे, आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण पन्नास ग्राम तीळ भाजून घेऊया. हे तीळ सुद्धा थोडेसे फुगतात आणि ब्राऊन रंगाचे होतात. आता आपले तीळ भाजून झाले आहे, आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण सूर्यफुलाच्या बिया भाजून घेऊया. ह्या बिया भाजून झाल्यावर थोड्या फुगतात आणि ब्राऊन रंगाच्या होतात. आता या बिया भाजून झाल्या आहेत, आपण त्या बाहेर काढूया. आता हे शंभर ग्राम खारीक आपण भाजून घेऊया. हे खारीक फक्त आपल्याला दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण ते एका प्लेटमध्ये काढूया. आता शंभर ग्राम काळे मनुके भाजून घेऊया. खारीकपासून खजूरपर्यंत जेवढे पदार्थ आपल्याला भाजायचे आहेत ते सर्वात शेवटी भाजायचे आहेत, कारण त्यामुळे कढई चिकट होते. आता यामध्ये एक छोटा चमचा तूप घालून भाजून घेऊया. हे आपले भाजून झाले आहे, आपण एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण पन्नास ग्राम पिवळे मनुके भाजून घेऊया. हे सुद्धा दोन मिनिटांसाठीच फक्त गरम करायचे आहे. यामध्ये एक छोटा चमचा तूप घालूया आणि चांगले भाजून घेऊया. आता हे भाजून झाले आहे, आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण दोनशे ग्राम खजूर भाजून घेऊया. यातल्या बिया मी काढून टाकल्या आहेत. यामध्ये एक छोटा चमचा तूप घालूया आणि चांगले भाजून घेऊया. हे खजूर मंद आचेवरती पाच मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहेत, जोपर्यंत ते मऊ होत नाही. आता या खजूरचा एक गोळा होत आहे, म्हणजे आपले खजूर भाजून झाले आहे. आपण त्याला एका प्लेटमध्ये काढूया. आता हे भाजलेले मखाने आपण मिक्सरमधून बारीक करूया आणि त्याला एका परातीमध्ये काढूया. आता हे मिक्सरमधून काढल्यावर यामध्ये मोठे तुकडे राहतात, ते आपण परत मिक्सरला लावायचे आहेत. हे मखाने थोडे जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. पीठ होईपर्यंत ते बारीक करू नये.
आता हे भाजलेले ओट्स आपण बारीक करून घेऊया. हे पिठासारखे बारीक करायचे आहे. आता भाजलेले बदाम बारीक करून घेऊया. हे असे जाडसर वाटून घ्यायचे आहे. आता आपण भाजलेले काजू जाडसर वाटून घेऊया. आता भाजलेले अक्रोड जाडसर वाटून घेऊया. आता भाजलेल्या भोपळ्याच्या बिया जाडसर अशा वाटून घेऊया. आता भाजलेली अळशी बारीक वाटून घ्यायची आहे, ती जाडसर ठेवायची नाही. आता भाजलेल्या सूर्यफुलाच्या बिया जाडसर अशा वाटून घ्यायच्या आहे. भाजलेले तीळ आपण या मिश्रणामध्ये मिक्स करूया. आता भाजलेल्या कलिंगडाच्या बिया आपण जाडसर अशा वाटून घेऊया. आता ही भाजलेली खारीक बारीक वाटून घ्यायची आहे. आता या मिश्रणामध्ये आपण भाजलेले काळे मनुके आणि पिवळे मनुके घालायचे आहेत. आता हे खजूर आपण मिक्सरला वाटून घेऊया. वाटून घेतल्यामुळे हे खजूर थोडे मऊसर होतात. आता हे खजूर आपण या मिश्रणामध्ये घालायचे आहे आणि पूर्ण मिश्रण आपण एकजीव करायचे आहे. असे दोन्ही हातांनी हे मिश्रण एकजीव करायचे आहे, कारण खजुराची गोडी ही सर्व पदार्थाला लागली पाहिजे. आता हे मिश्रण एकजीव झाले आहे. आपण गूळ वितळून घेऊया. आता त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घालूया आणि त्यामध्ये सहाशे ग्रॅम गूळ घालूया. आता हा गूळ मंद आचेवरती सतत ढवळत वितळवून घ्यायचा आहे. अगदी पाच मिनिटात हा गूळ वितळतो. यामध्ये आता आपण अर्धा कप पाणी घालूया. आता याला एक उकळी येईपर्यंत सतत ढवळत हा गूळ वितळवायचा आहे. आता हा गूळ वितळला आहे. आपण गॅस बंद करूया. आता हा गूळ आपण या मिश्रणामध्ये घालूया. आता हा गूळ गरम असल्यामुळे मी चमच्याने हे मिश्रण एकजीव करत आहे.
आता हाताने सर्व मिश्रण एकजीव करायचे आहे. जर आपल्याला अजून गूळ लागले तर आपण गूळ वितळवून या मिश्रणामध्ये घालायचे आहे. आता हातामध्ये थोडे मिश्रण घेऊन गोलाकार फिरवून त्याचा लाडू बनवायचा आहे. हा बघा, एक लाडू तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करूया. हा बघा, दुसरा लाडू तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने बनतात हे स्वादिष्ट आणि हेल्दी मखाना ड्रायफ्रुट्स लाडू. एनर्जीने भरपूर, गोड पण हेल्दी आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे अगदी झटपट तयार होतात. हे लाडू तुम्ही उपवासात, प्रवासात किंवा रोजच्या स्नॅक्ससाठीही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.